दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
म्हैसाळ योजनेच्या पाणी वितरणात दुजाभाव केला जातोय. मंगळवेढा तालुक्यासाठी म्हैसाळ योजनेतून वितरिका क्रमांक 1 मधून काही गावांना आणि वितरिका क्रमांक 2 मधील बहुतांश गावांना तसंच उमदी डीवाय मधील सर्व गावांना पुरेशा दाबानं पाणी मिळत नाही. उमदी डीवाय मधील गावांना तर गेल्या 2 वर्षांपासून पाणी मिळालेलं नाही. ही मंगळवेढा तालुक्यातील परिस्थिती असताना शेजारील जत तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी दिलं जात आहे. हा दुजाभाव का? मंगळवेढा तालुक्यात नेहमीच दुजाभाव होत असून हे अन्यायकारक आहे. मंगळवेढा टेलला असल्यानं हा अन्याय सहन करावा लागत आहे. अधिकाऱ्यांनी व्यवस्थित पाणी वितरणाचं नियोजन करावं, अन्यथा गाठ माझ्याशी आहे, असा इशारा आमदार समाधान आवताडे यांनी म्हैसाळ योजनेच्या पाणी वितरण बैठकीमध्ये अधिकाऱ्यांना दिलाय. महाराष्ट्र कृष्णा खोरे महामंडळ अंतर्गत म्हैसाळ योजनेच्या वितरणाबाबत जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयामध्ये बैठक आयोजित करण्यात आली होती. मंगळवेढ्यासाठी 1.27 TMC पाणी मंजूर असताना त्यातील केवळ 37% पाणी दिलं जातं. इतकं कमी पाणी का, असा प्रश्न उपस्थित करून मंगळवेढा तालुक्यातील म्हैसाळ प्रकल्पावरील लाभक्षेत्रातील गावामध्ये पाण्याची बिकट परिस्थिती होत असून पिण्याच्या पाण्यासाठी टँकर लावण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे आता या गावातील लोकांनी करायचं तरी काय, हा प्रश्न आमदार आवताडे यांनी अधिकाऱ्यांना उपस्थित करत अधिकाऱ्यांची बोलती बंद केली. या बैठकीला क्रीडा आणि अल्पसंख्याक मंत्री नामदार दत्तात्रय भरणे, आमदार महेश लांडगे, आमदार अमल महाडिक, आमदार शंकर जगताप आदी लोकप्रतिनिधी तर कृष्णा खोरे विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक अतुल अकोले, जलसंपदा पुणे विभागाचे मुख्य अभियंता हनुमंत धुमाळ यांच्यासह लोकप्रतिनिधी आणि अधिकारी दूरदृश्य प्रणालीद्वारे बैठकीत सहभागी झाले होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.